आंबट, तिखट, गोड चवीचा मिक्स भाज्यांचा गरगटा बाजरीच्या भाकरीबरोबर चवीला अप्रतिम असाच लागतो. भोगीच्या वेळेसच नाही तर हिवाळ्यात ज्या वेळेला या सर्व भाज्या मिळतील त्या त्या वेळेला हा गरगटा नक्की करून बघा. अतिशय पौष्टिक, चवीला अप्रतिम असा हा गरगटा तयार होतो.
चटकदार, चविष्ट तरीही सकस आणि स्वादिष्ट पारंपरिक व नवनवीन रेसिपीजसाठी potoba चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुमच्या फोनची देखील घंटी वाजेल.
नमस्कार, पोटोबामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे मिक्स भाज्यांचा गरगटा. संक्रांतीच्या आधी येणाऱ्या भोगीला मिक्स भाज्यांचा गरगटा आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीबरोबर याची चव अप्रतिम अशीच लागते. आणि यासाठी लागणार आहे एक पेंडी चंदन बटव्याची भाजी, 2 मध्यम आकाराची वांगी, 7 घेवड्याच्या शेंगा, 1 गाजर, 10 गावरान बोरं. चंदन बटव्याची भाजी बाजारातून आणल्यानंतर धुवून कोरडी करून नंतर निवडून घ्यायची आणि निवडताना त्याचे शेंडे शेंडे किंवा पानं पानं निवडून घ्यायची. वाटण्यासाठी लागणार आहे 10 तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 चमचे जिरे, 4 कोथिंबिरीच्या काड्या, ओला हरभरा 1 लहान वाटी, कच्चा ज्वारीचा हुरडा 1 लहान वाटी. हरभऱ्याचा जो ढाळा मिळतो त्याचे घाटे सोलून आतले हरभरे काढून घ्यायचे. भाजीत मिक्स करण्यासाठी चवीनुसार मीठ, पाणी, 2 चमचे भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट, 3 मोठे चमचे भाजलेल्या तिळाचं कूट. याचबरोबर फोडणीसाठी लागेल तेल, जिरे, मोहरी, हळद, मेथ्या पावडर आणि हिंग पावडर. तर सर्वात आधी चंदन बटव्याची भाजी थोडी थोडी घेऊन बारीक चिरायची. गाजराची साल काढून गाजर बारीक कापायचं. वांग्याचं देठ काढून वांग बारीक कापायचं. घेवड्याच्या शेंगाच्या शिरा काढून आत आळी किंवा कीड आहे का हे बघायचं आणि शेंगा मोडून घ्यायच्या. सर्वात शेवटी बोराचं देठ काढायचं आणि बोर दाबून आतली आठळी बाजूला करायची, आठळी टाकून द्यायची, फक्त बोराची साल आणि याचा गाभा भाजीसाठी घ्यायचा. कापलेल्या भाज्या शिजवून घ्यायच्या आणि यासाठी कुकरमध्ये कापलेला चंदन बटवा, गाजराचे तुकडे, वांग्याचे तुकडे, मोडलेल्या घेवड्याच्या शेंगा, बोरं आणि एक फुलपात्रभर पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून याच्या 3 ते 4 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या.
कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये ज्वारीचा हुरडा भाजायला घ्यायचा. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. हुरडा कोवळा मिळाला तर हुरडा लगेचच भाजला जातो. भाजलेला हुरडा बाहेर काढायचा आणि यात हरभऱ्याचे दाणे भाजायला घ्यायचे. भाजलेले हरभरे बाहेर काढायचे आणि कढईत हिरव्या मिरचीचे तुकडे घ्यायचे. यावर थोडं तेल टाकून मिरची भाजायची. मिरची भाजली की गॅस बंद करायचा. यातच जिरे आणि लसूण टाकून मिक्स करायचं आणि बाहेर काढायचं. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या किंवा भाजी चांगली मऊ शिजेल इतपत शिट्ट्या केल्या की गॅस बंद करायचा. कुकरचं प्रेशर जाईपर्यंत वाटण करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात भाजून ठेवलेला हुरडा घ्यायचा आणि बारीक वाटायचा. यातच भाजून ठेवलेले हरभरे घेऊन दोन्ही एकत्र बारीक वाटायचे. वाटलेल्या हुरडा आणि हरभऱ्यातच भाजून ठेवलेली हिरवी मिरची, लसूण, जिरे घ्यायचे. यातच थोडी कोथिंबीर घालून सगळं एकत्र बारीक वाटायचं. वाटण होईपर्यंत कुकरचं प्रेशर जातं. कुकरचं झाकण उघडायचं आणि भाजी रवीने घुसळून घ्यायची. भाजी घुसळून झाली की यात वाटून ठेवलेलं वाटण मिक्स करून घुसळून घ्यायचं. घुसळून सगळं एकजीव झालं की याला फोडणी करायची आणि यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवायचं. पातेल्यात मोठे 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 ते 1.5 चमचा जिरे हातावर थोडे चोळून नंतर फोडणीत टाकायचे. जिरे चांगले तडतडले की थोडी मोहरी टाकायची आणि गॅस बंद करायचा. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग पावडर, थोडी मेथ्या पावडर. मेथ्या पावडर घालून गरगटून ठेवलेली भाजी यात ओतायची.
गॅस सुरू करायचा आणि गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवायची. 2 चमचे भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट, 2 ते 3 चमचे भाजलेल्या तिळाचं कूट, चवीनुसार मीठ. भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट, भाजलेल्या तिळाचं कूट आणि चवीनुसार मीठ घालून सगळं एकसारखं ढवळून घ्यायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की भाजी खूप जास्त घट्ट वाटत असेल तर यात 1 ते 1.5 वाटी किंवा गरजेनुसार गरम पाणी मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. हुरडा, हरभरा, तिळाचं कूट आणि शेंगादाण्याचं कूट असल्यामुळे भाजी चांगली मिळून येते. झाकण न ठेवता गरगटा थोडा वेळ शिजू द्यायचा आणि नंतर गॅस बंद करायचा. आंबट, तिखट, गोड चवीचा गरगटा खाण्यासाठी तयार झालेला आहे. पारंपरिक पद्धतीचा पौष्टिक असा गरगटा तुम्ही बाजरीची भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.